तुमची कविता म्हणू का?
गाणं ओळखलंच असेल, गाणं या कातरवेळी. या कातरवेळी पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी, या कातरवेळी पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी. त्या सरांची आठवण येते खरंच मला. दिवस जाय बुडून पार, ललित नभी मेघचार. दिवस जाय बुडून पार, ललित नभी मेघचार. पुसट त्यास जरी किनार, पुसट त्यास जरी किनार, पुसवितीच सांज कुळी, सांज कुळी. पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी. शेष तेज वलय वलय पावेत मी सहज विलय. शेष तेज वलय वलय पावेत मी सहज विलय. कसले तरी दाटे भय, कसले तरी दाटे भय, येई तूच तम उजळी, तम उजळी. पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी. येई बैस ये समीप, आधरे हे नयन टीप. येई बैस ये समीप, आधरे हे नयन टीप. दोन ज्योती एक दीप, दोन ज्योती एक दीप, मंद प्रभा मग पिवळी, मग पिवळी. पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी, या कातरवेळी पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी, येस तू जवळी. आत्ता आत्ता मी गाणं म्हटलं, हा वाजवत होता, मला असं वाटलं मिलिंद सर आहेत का तिकडे वाजवायला. खरंच मला भास झाला.
इतके सुंदर शब्द आहेत की शब्दांच्या मोहात पडावं इतके सुंदर शब्द गदिमांनी लिहिलेत. आम्हा घरी शब्दाचीच धन हे जे संत तुकाराम म्हणून गेले ना, ते जगलेत गदिमा आणि आपण त्याचा उपभोग घेतोय. किती नशीबवान होत आपण.
आहे ना सी
एक कविता केली आहे काकूंनी,
डी शार्प, काळी दोनच आहे.
ती कविता मी जरा म्हणून दाखवते. जर माझ्या गेयतेमध्ये जरा चूक झाली तर माफ करा काकू. <laughs> तसा तर दरवर्षीच श्रावण येतो, तसा तर दरवर्षीच श्रावण येतो, पण दरवर्षीचा रंग किती वेगळा भासतो. श्रावण सरीमधून येणारं ऊन डोळ्यांना टाकतं किती सुखावून.
तुला विंपला सी
सरीप्रमाणेच होते सणांची बरसात, मन भिजून जातं कसं आनंदात.
नाही, ती मिक्स आहे ना.
अगदी खरंय. आषाढातले काळे आभाळ श्रावणात होतं छान निळं, जणू
सावळ्याच.
कृष्ण सावळ्याचे ते निळे निळे डोळे. पाहून झाडांचा हिरवा गार रंग, मनावर उठतात पाचूचे तरंग. वाटते त्या पाचूच्या हिरव्या रंगात हरवून जावं, वाटतं त्या पाचूच्या हिरव्या रंगात हरवून जावं. मन पण असंच नेहमी सतेज हिरवगार राहावं. क्या बात आहे काकू, किती सुंदर लिहिलंय. मनाचा ताजेपणा निसर्गामुळे वाढतो, पण मनात ताजेपणा असेल तरच निसर्ग ताजा दिसतो आणि तो तुम्हाला दिसतो, हे खूप छान आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
मगाचपासून तू म्हणतेस तुला गुरूंची आठवण येते, बरोबर ना? आता तू एका तळ्यात म्हणणार आहेस गाणं. हां, ॲक्च्युली मगाचपासून ही सारखं म्हणते की गुरूंची आठवण येते, गुरूंची आठवण येते, पण खरं निसर्गातला प्रत्येकच भाग हा आपला गुरुस्थानी असतो. प्रत्येकच गोष्ट आपल्याला शिकवत राहते आणि शिकवत असते, पण ते शिकताना आपण नक्की काय घ्यायचं हे आपल्यावर खूप असतं. गुरु शिष्याच्या इतक्या गोष्टी आज मला आत्ता आठवत आहेत. अष्टावक्र स्वामी, अष्टावक्र स्वामी, जर तुम्ही शिवमहात्म्य किंवा शिवलीलामृत वाचलं असेल तर तुम्हाला लगेच आठवेल. अष्टावक्र म्हणजे अश्वत्थाम्याने अष्टावक्र स्वामीने जेव्हा ते त्यांच्या आईच्या पोटात होते त्यावेळी गुरूंनी, व्यासांनी त्यांना जे ज्ञान दिलं ते त्यांनी गर्भातच शिकले आणि व्यासांच्या हातून तोंडातून एक काहीतरी चूक निघाली आणि ते गर्भातून बोलले की नाही नाही, हे चुकलंय. त्यामुळे त्यांना शाप मिळाला आणि ते जे जन्माला आले तेव्हा ते अनेक अंगांनी वेडे वाकडे असल्यामुळे त्यांना अष्टावक्र स्वामी असं म्हणतात. पण ते बुद्धी तल्लख, अतिशय हुशार. ह्यातनं आपल्याला असं कळतं की आपण ज्या जागी असतो त्याच जागी राहून आपण योग्य ते वागलं पाहिजे, ही शिकवण तिथनं आपल्याला मिळते आणि हे गुरुच सांगू शकतो. मग ते शिक्षेने असेल, ओरडून दरडावून प्रेमाने, पण ते गुरुच सांगू शकतो. आणि हे असेच अष्टावक्र स्वामी जनक राजाला वाटलं, जनक सीतेचे वडील, जनक राजाला वाटलं की आपल्याला अष्टावक्र स्वामींचं दर्शन व्हावं, म्हणून त्यांनी त्यांना आमंत्रण केलं. पण जनक राजांचं झालं असं, अष्टावक्र स्वामी ज्यावेळी त्यांच्या राजदरबारात आले त्यावेळी त्यांना पाहून त्यांना हसू फुटलं. पण त्यांना त्यांची चूक लगेच कळली आणि त्यांनी ताबडतोब माफी मागितली. तेव्हा अष्टावक्र स्वामी चिडले नाहीत. ते म्हणाले, मी तुला माफ करतो, कारण तू आत्ता साधक, आपण अगदी मुमुक्षु आहोत. जनक स्वामी आपल्याला थोडे वरती होते, साधक या अवस्थेत होते. त्यामुळे ते म्हणाले की मी तुला माफ करतो, पण एक कायम लक्षात ठेव, तू माझ्यावर हसलास काही हरकत नाही, पण माझी बुद्धी वाकडी नाही आहे. त्यामुळे माझ्या बुद्धीने जे मी ज्ञान तुला देणार आहे ते तू सरळ घे आणि सरळ मार्गाने राहा, म्हणजे तुझ्या आयुष्याचा उद्धार होईल. अशाच प्रमाणे आपल्या आजूबाजूला अनेक गोष्टी असतात. आणि ऋषितुल्य गदिमांनी परत तसंच लिहिलं, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. आणि तो नंतर राजहंस निघाला. तेच गाणं ऐकूया Janhavi.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. गाऊनी बोट त्याला, गाऊनी बोट त्याला, म्हणती हसून लोक, बावे कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. पिल्लास दुःख फारी, भोळे रडे स्वतःशी, भावंड ना विचारी, सांगेल ते कुणाशी, सांगेल ते कुणाशी, जे ते तयास तोची, जावी उगाच ठाक, होते कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे, वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना, पाण्यात पाहताना, चोरून या क्षणैक त्याचेच त्या कळाले, तो राजहंस एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होती कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. कधी काळी हे गाणं मी सी शार्प मध्ये म्हणत होते, आता डी शार्प स्केल होती, हो ना?
वा, सातत्य.
हे उत्तम उदाहरण आहे. Consistency is the key of the every successful life. I can understand. Shrinivas Khale किती उत्तम संगीत दिलंय. आता सगळ्याच त्याच्यामध्ये रिमिक्स करतात प्रत्येकाचं, याचं होऊच शकत नाही, कठीण आहे, खूप कठीण आहे. ॲक्च्युली या गाण्यानंतर आणि आधीच्या गोष्टीनंतर मला आता ध्रुवबाळ आठवायला लागलाय. आता ध्रुवबाळची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे की ध्रुवबाळ चिडला, त्याचा राजाचं नाव उत्तानपाद. मी अपूर्वाला सांगितलं ना उत्तानपाद, चल मावशी असं काही नाव असतं का असं म्हणतो तुम्हाला. उत्तानपाद राजा, सुरुची आणि सुनीती त्याच्या राण्या, सुरुची आवडीची, सुनीती नावडीची. आणि मग ध्रुवबाळ त्याच्या मांडीवर बसला आणि मग सुरुचीने त्याला खाली खेचलं. त्याला वाईट वाटलं की माझ्या वडिलांच्या मांडीवर हिने मला खेचलं. पण तो खूप चिडला, रागावला, रुसला, रडला की मला माझं स्थान हवं. मग काय करायचं? इतक्यात नारायण आले. चुकलं, नारायण नारायण म्हणणारे नारद आले. आणि नारद मुनी हे सगळ्यांचे काय म्हणतात सर्वत्र संचार होता, कारण त्यांची श्रेष्ठताच तेवढी होती. वसिष्ठांचे गुरु, श्रीरामाचे गुरु, वसिष्ठांचे गुरु, म्हणजे विचार करा, इतकी त्यांची प्रचंड मान्यता असल्यामुळे सर्वत्र संचार होता. ते गेले, ध्रुव बाळ रडताना दिसला, बाळा का रडतोयस? तो म्हणाला मला मला माझं स्थान हवंय. कोणाकडे मिळेल? देवाकडे मिळेल. कुठे मिळेल मला देव? मी शोधतोय. मग त्यांनी त्याला नाम दिलं की तू नारायण नारायण हा जप कर आणि तप कर. तप केलंस की तुला नारायण सापडेल आणि त्याच्यानंतर तुझ्या इच्छा पूर्ण होतील. पण एक अजून शिवपुराणात आता खरं शंकर हा श्रावण महिन्याचा देव ना, विष्णू गेला झोपायला असं आपण म्हणतात, युट्यूबमध्ये आपण ऐकतो, पण खरी विश्रांतीची काळ आहे. खरं ही स्थिती जी आपली पृथ्वीवर होते त्याची व्युत्पत्ती जशाप्रमाणे होते त्याप्रमाणे या स्थिती आणि सगळ्या परिस्थिती बदलत जातात. विष्णू हा संस्थापक आहे, त्याला विश्रांती हवी म्हणून शिव येतो आणि शंकर, शिव सांब भोळा शंकराचा आहे श्रावणाचा. आणि म्हणून मला ते एकदम आठवलं की शिवपुराणामध्ये आणखीन एक त्याच्यात एक जोड गोष्ट आहे. आता ही पुढे जे गाणं सादर अभंग म्हणा, विराणी म्हणा सादर करणार आहे ती आहे ज्ञानेश्वरांची. त्याच्यामध्ये समाधी साधना हे आहे आणि त्याच्यावरनं मला तो उल्लेख आठवला की नारायण प्रसन्न झाले नारायण नारायण म्हटल्यावरती. पण ध्रुव म्हणाला, त्याने बघितलं कुठे होतं, एवढंसं ते बाळ होतं, कोण नारायण कुठला देव काहीच माहित नाही. प्रसन्न झाले, ते म्हणाले तुम्ही कोण? तू मगाचपासनं ज्याचं नाव घेतोयस, ज्याचा जप करतोयस तोच मी आहे.
नाही नाही, तू महत्वाचा नाहीयेस, मला हे जपनाम महत्वाचं आहे, कारण ह्याने मला माझ्या आयुष्याचं साध्य मिळणार आहे. तुम्ही साधन आहात, मी साधन आहे, हे या छोट्याशा बाळाला कळलं आणि त्याला आढळपद मिळालं. ही खरी गोष्ट आहे. समाधी साधना, समाधी म्हणजे काय? समाधी मिळते म्हणजेच ती मिळत नसते, ती घेत नसतात, ती दिली जाते. तुम्ही ज्यावेळी त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता आहे कलियुग, सतयुग आणि कलियुग, अनेक युगामध्ये साधन वेगवेगळं होतं हे साध्य साधण्यासाठी. कलियुगातलं साधन आहे नामजप, आणि ते करण्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट असते ती एकाग्रता, आणि त्याच्यानंतर जी मिळते ती समाधी, आणि ती संजीवन बुटी. आपण ऐकलंय की संजीवन बुटीने काय होतं, जो माणूस मेला आहे तो जिवंत होतो. लक्ष्मणासाठी संजीवनी बुटी आणायला हनुमान गेले होते. आपण हे जे बनलेलो आहोत ती शंकराला आवड निर्माण झाली, म्हणून ही आपली मोहाची ही जी प्रतिमा आहे ही प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे. म्हणून तू मी आहे, मी तू आहे. आणि हे मोह टळण्यासाठी जी संजीवन आहे ते म्हणजे नाम, आणि त्याच्यासाठी मिळते ती समाधी. आणि विचार करा, ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ, त्यांचं कुठलं स्थान असेल निवृत्ती, ह्याच्यात एक वाक्य आहे, शांतीहुनी पूर्ण शांती, इतकं असं सशांत असलेले निवृत्तीनाथ असं त्यांचं वर्णन आहे. काय ज्ञानेश्वरांनी आपल्यासाठी करून ठेवलंय, म्हणून त्याला माऊली म्हणतात. त्यांच्यात भेदभाव नव्हता की हा परका, हा वेगवेगळ्या जातीचा, 18 पगड, म्हणून वारी होते ते 18 पगड जातींमध्ये होते. ज्ञानेश्वर म्हणजे नाथपंथीय. फार लांबताय का, मी ओघाने बोलत जाते. नाथपंथीय, नाथपंथीयांमध्ये योगाचं फार महत्व आहे, योगाभ्यासाचं फार महत्व आहे की योगशास्त्रामुळे आपल्याला समाधी मिळते असं त्याचं महत्व सांगितलेलं आहे. विचार करा, वारीचा अर्थ म्हणजे वारा, एका दिशेहून दुसऱ्या दिशेला जाणारा. आपल्या नाकातून श्वासोश्वास घेऊन फुफ्फुसात जातो आणि 12 अंगुळे हा प्रवास करतो, आणि तो प्रवासावरती लक्ष असावं म्हणून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी निश्चितपणे जाणं ती वारी. ज्ञानेश्वरांनी ज्या लोकांना लिहिता वाचताही येत नव्हतं त्यांना योग सांगितला की तुम्ही तुमच्या श्वासावर लक्ष ठेवा आणि तुम्ही समाधस्थ व्हा आणि मोक्षस्थानी जा. हा इतका सोपा करून सांगितला योगाभ्यासातला जो आहे तो मुद्दा त्यांनी इतका ओळखून सांगितलाय. आणि तेच ज्ञानेश्वरांनी त्यांच्या प्रत्येक अभंगामध्ये अगदी माऊली म्हणजे खरंच आई होऊन आपल्याला न विचारता न सांगता देणं दिलंय. आणि त्याचंच हे अत्यंत उत्तम एक आहे समाधी साधन संजीवन नाम. सादर करतेस.
समाधी साधन संजीवन नाम शांती तया सम सर्वाभूती समाधी साधन संजीवन नाम, समाधी साधन संजीवन नाम, शांती दया सम सर्वाभूती, शांती दया सम सर्वाभूती, समाधी साधन संजीवन नाम, समाधी साधन. शांतीची पै शांती निवृत्ती दातारू, शांतीची पै शांती निवृत्ती दातारू, निवृत्ती दातारू. आ शांतीची पै शांती निवृत्ती दातारू, हरिनाम उच्चारू, हरिनाम उच्चारू, दिधला तेणे, दिधला तेणे, समाधी साधन संजीवन नाम, समाधी साधन. शमतम कळा विज्ञान सज्ञान, शमतम कळा विज्ञान सज्ञान, शमतम कळा आ शमदम कळा आ शमदम कळा आ शमदम कळा विज्ञान सज्ञान, परतोनी अज्ञान, परतोनी अज्ञान, नये खरा, नये खरा, समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन, संजीवन नाम, संजीवन नाम, संजीवन नाम, समाधी साधन, समाधी साधन, संजीवन नाम, समाधी साधन, संजीवन नाम, समाधी साधन. ज्ञानदेव सिद्धी साधन वीट, ज्ञानदेव सिद्धी साधन वीट, साधन अवीट. आ आ ज्ञानदेव सिद्धी साधन वीट, ज्ञानदेवा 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 ज्ञानदेव सिद्धी साधन वीट, ज्ञानदेव सिद्धी साधन वीट, भक्ती मार्ग नीट, भक्ती मार्ग नीट, हरी पंथी, हरी पंथी, समाधी साधन, संजीवन नाम, संजीवन नाम, समाधी साधन, संजीवन नाम, समाधी साधन, संजीवन नाम, शांती तया सम सर्वाभूती, शांती तया सम सर्वाभूती, समाधी साधन, संजीवन नाम, समाधी साधन, समाधी साधन, समाधी साधन, संजीवन नाम.
सुंदर. मगाचपासून मी प्रयत्न करते की लक्षात ठेवून मी हे सांगेन, पण हिची ओळख मला खरंच वाचून दाखवायला लागेल, कारण इतक्या गोष्टी तिने केल्या आहेत. सगळ्यांना माहिती असल्या ना तरी ते एक नामोल्लेख करणं फार गरजेचं आहे, कारण तो सेन्स ऑफ अचिव्हमेंट जो आहे ना, that is very important. कारण आज ती आहे 40+, पण त्या 40 वर्षाचं हे जे आहे त्याचं हे फलित आहे आणि ते ज्यावेळी आपण परत वाचून दाखवू तेव्हा तिलाही उत्साह वाटणार आहे. जान्हवी, आता तुझ्या अचिव्हमेंट्स वाचते बरं का मी, ज्या तू मला पाठवल्या आहेस. Diploma in Hindustani vocal classical music from University of Mumbai, department of music. Sangeet Visharad Hindustani vocal classical music with second class from Akhil Bharatiya Gandharva Mahavidyalaya. Bachelor of Arts in Hindustani vocal classical music from SNDT University. Sangeet Visharad in instrumental classical music harmonium with first class from Akhil Bharatiya Gandharva Mahavidyalaya. Passed light vocal music exam with A+ grade, which was conducted by Milind Ingale's Music and Soul Academy.
कुठला लावलं?
MA in Hindustani Vocal Classical Music with 56.64% from University of Mumbai Department of Music. Well done, yaar.
आमची भेट झाली होती माझी आणि सीमाची,
<laughs>
ती लाईटला होती.
Sangeet Alankar Prathama exam from Akhil Bharatiya Gandharva Mahavidyalaya Mandal and now preparing from second Alankar second year, right?
तरी विचार नाहीये, पण बघू कधीतरी करीन.
करशील करशील. मगाचपासून तिचे डोळे पाणावत आहेत, त्यात या सगळ्या गुरुवर्य गुरूंची नावंही मी घेते. Mrs Jayashree Chougule, Mister Milind Borwankar, doctor Ram Deshpande, doctor Smita Barve, Mrs Sandhya
Kathawate
Kathawate, Mrs Archana Kanhere आणि हार्मोनियमसाठी mister Vinayak Phadke, mister Milind Borwankar, Pandit Tulsidas Borkar, मी भेटले त्यांना, गेले बिचारे. Doctor Smita Barve as a guide.
as guide, म्हणजे त्यांच्याकडे मी शिकत नव्हते, पण त्यांच्या सहीने मी विशारदपर्यंत पोचले.
अच्छा, बघा किती म्हणजे तिने ज्यांची म्हणजे गुरु नसलं तरी त्यांचं साह्य आहे, म्हणजे ते गुरुवर्य आहेत अशा पद्धतीने तिने.
गाण्याच्या बेसवर मी हार्मोनियममध्ये विशारद केलेलं आहे.
क्या बात आहे.
आणि बेस्ट म्हणजे प्रॅक्टिकलमध्ये मला 250 पैकी 201 होते.
आई, कमाल आहे, कमाल, खरंच कमाल आहे.
कॉन्सर्टमध्ये 50 40 आणि वायवामध्ये 200 पैकी 161.
मला ते ऐकूनच धाप लागली कसं काय ते न
पण ह्याच्या इतकं मी काय पोचू शकणार नाही, मी आधीच सांगते.
नाही, आणि कधी कधी काय होतं, लोक परीक्षा देतात पण त्यांच्या गाण्यात दिसत नाही, पण हिच्या गाण्यात पण ते दिसतं आणि गाणं ऐकल्यावर वाटतं की काय शिकली ती, असं एक उत्सुकता निर्माण होते. That is achievement. <laughs>
वा.
आणि आता तिच्या गुरु अर्चना कान्हेरे, आणि अर्चना कान्हेरे ज्यांच्या शिष्य माणिक वर्मा, माणिक वर्मांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि माणिक वर्मांचं आता एक गाणं तू सादर करावंस अशी. हां.
किती राहिली गाणी? गाणी राहिली एकच आहे ना?
हे सुद्धा गाणं मी काळी पाच मध्ये शिकलेले, ए शार्प मध्ये, नंतर गेलं बी मध्ये आणि आता गेलंय सी मध्ये.
सोनाली, सोनाली.
अजून वर गेले.
Janhavi.
तिला सांग बोलू नको.